नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. SANGLI जिल्ह्यात विधानसभेच्या 8 जागांसाठी बुधवारी सरासरी 71.57% मतदान झाले. बहुतांशी मतदारसंघात चुरशीची लढत असल्याने किरकोळ वादावादीचे प्रकार वगळता मतदान शांततेत पार पडले. शहरीसह ग्रामीण भागात उत्साह दिसून आलाय. जिल्ह्यात 21 ठिकाणी मतदान यंत्रात बिघाड झाल्याने काही काळ प्रक्रिया रखडली. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, आमदार जयंत पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार विक्रमसिंह सावंत, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह 99 उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद झाले. पलूस कडेगाव मतदारसंघात सर्वाधिक 79.2% तर सांगलीत सर्वात कमी 63.11% मतदानाची नोंद झाली. शनिवारी दिनांक 23 रोजी मतमोजणी होणार आहे. दरम्यान गत निवडणुकीपेक्षा यंदा 5% मतदानात वाढ झाली. त्यामुळे वाढलेला टक्का कुणाला धक्का देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विधानसभेच्या 8 जागांसाठी जिल्ह्यातील 2482 मतदान केंद्रावर सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. जिल्ह्यात अनेक ठिकाणी चुरशीची लढत होत असल्याने बहुतांशी मतदान केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकाळी थंडी असल्याने पहिल्या 3 तासात मतदार निरुत्साह दिसून आलाय. अनेक मतदान केंद्रावर ओस पडली होती. पहिल्या 2 तासात अवघ्या 6.14% मतदानाची नोंद झाली. त्यानंतर मतदानाला गती आली. अनेक मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. नवीन मतदारासह महिला आणि पुरुष मतदारात उत्साह दिसत होता. सकाळी 11 वाजेपर्यंत 18.55% मतदानाची नोंद झाली. त्यानंतर काही काळ मतदानाची हीच गती राहिली. दुपारी 1 वाजेपर्यंत सुमारे 33.50% मतदान झाले. दुपारी 3 वाजेपर्यंत मतदान 48.39% पोहोचले. दुपारनंतर मोठ्या संख्येने मतदार बाहेर पडल्याने मतदान केंद्रावर रांगा होत्या. त्यामुळे 6 वाजल्यानंतर मतदान केंद्रावर रांगा होत्या. शेवटच्या 3 तासांमध्ये 20% मतदानाची नोंद झाली.